नमस्कार, News Tadkaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी हरुण शेठ. माझ्यासोबत आज अभय साळुंके आहेत, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत. स्वागत आहे तुमचं. स्वर्गीय विलासराव देशमुख मुख्यमंत्रीपद आपण बघितलंय, खूप जवळून बघितलंय, तुम्ही त्या विरोधात असताना बघितलंय.
हो.
देशाचं गृहमंत्रीपद आपण जवळून बघितलं, अनेक राज्यमंत्रीपद आपण बघितलं, परंतु हल्ली काही दिवसामध्ये असं चाललंय की राज्यमंत्री एखादे आले, आपले शिवेंद्रसिंह राजे भोसले, सज्जन माणसं आहेत, चांगली माणसं आहेत, छत्रपती आहेत, आदर्श घ्यावा असे माणसं आहेत, परंतु त्यांना जनतेपासून लांब केलं जायचंय. अनेक लोक त्यांना जनतेपासून लांब करायचा प्रयत्न करत आहेत.
काय झालं भाजपमध्ये नीटपणे विजन असणाऱ्या माणसाची कमतरता
हम्म.
आणि ज्यानं कोणी काही प्रयत्नही करल तर त्याचे पाय ओढणारे पंचवीस जण आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आंधळ जळते आणि कुत्रं पीठ खाते अशी अवस्था भाजपची जिल्ह्यामध्ये आहे. आणि शिवेंद्र महाराज शेवटी ती भोसले कुळ आहे, छत्रपती श्री शिवरायाच्या दैवताच्या कुळातले, ते ह्या चक्रव्यूहात अडकणार नाहीत.
हम्म. हम्म.
त्यांना लक्षात येईल की कोण कोण्या लेवलचं आणि त्याच्या बरोबर घोडं गुणावरच पेंड खाईल.
बरोबर. विशेषतः पोलीस कर्मचारी सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्यांना, विशिष्ट काही लोकांना थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना त्यांच्या भेटण्यापासून, कारण
नाही, ही दुकानदारी नाही करा पाहिजे बाप्पा. एक सांगतो, आजच्या काळामध्ये कित्येक लोक शिकलेले गुणवत्तेचे त्या बिचाऱ्यांना नोकरी मिळत नाही, व्यवसाय मिळत नाही. तुमच्या आईवडिलाच्या पुण्याईनं तुम्हाला अधिकारी व्हायला मिळालंय, हम्म?
हम्म.
मग ते पोलीसमध्ये असो कुठे असो, जाणीव ठेवा, खूप आघाशीपणे करू नका, कारण तुम्हाला उत्तर द्यायच्या वर गेल्यावर ईश्वराला.
आणि शेवटी लातूर आहे.
आणि हा आणि ही शेवटी लातूर आहे आणि लातूरमध्ये तसलं काही जमत नाही, पुन्हा फिरून जायची वेळ येते. त्याच्यामुळं चांगल्याचं स्वागत करणारा लातूर आहे, चांगल्याला मदत करणारा, मजबूतीनं पाठीशी उभा टाकणारा लातूर आहे. याच लातूरनं कित्येक अधिकाऱ्याच्या समर्थनासाठी टोकाची भूमिका घेतलेली आहे, विरोधासाठी घेतलेली नाही. पण कुणी जर लातूरच्या व्यवस्थेला डिस्टर्ब करणार असेल तर सहनही केलेलं नाही.
बरोबर. अनेक जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना डोक्यावर घेण्याचं काम लातूरचे नागरिक असतील, लातूरचे संस्कारिक सगळे पक्षातले लोक, नेते मंडळी असतील तर त्यांनी घेतलेलं आहे. निश्चितच त्याला
काही अपवाद वगैरे सगळ्या पक्षात चांगले माणसं आहेत हा, आणि त्यांनी प्रशासनाला सोबत घेऊन लोकहिताचं काम करण्याचा प्रयत्न केला.
सगळं हो, अगदी बरोबर.
काही लोकांमुळेच एकंदर लातूरचं राजकारण बदनाम होऊ लागलंय, ही खेदाची बाब.
लातूरचे अमित देशमुख साहेबांनी जनता दरबार घेतला, त्या ठिकाणी अनेक जणांनी त्यांना अडचणी निर्माण मान्य म्हणजे अडचणी सांगितल्या आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, त्या पोलीस स्टेशनला आपण सांगू, त्यांचा गुन्हा नोंद करून घ्या किंवा काय जे असेल तर. त्या ठिकाणी तशा महिलांना, तशा व्यक्तींना उडवाउडवीचे उत्तर दिले जातात. त्यांना सांगितलं जातं की जा, कोण सांगितलं तुम्हाला अमित देशमुख साहेबांनी, त्यांनाच धरून आणून द्या म्हणा. मग मग पोलीस प्रशासनाचं काम काय?
नाही, माझी आपल्याला
असे हा, असे मगरूर जर पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी जर या ठिकाणी वागत असेल तर त्यांना लातूरकर म्हणून आपण चांगलं उत्तर दिलं पाहिजे.
नाही, त्यांना लातूर काय म्हणून आपण समजावून सांगू.
हम्म.
पण माझी आपल्याला विनंती आहे, आपल्या माध्यमातून नागरिकांना विनंती आहे की तुमच्या न्याय प्रश्नासाठी, न्याय हक्कासाठी अमित साहेबांनी शिफारस करून जर अडचण येत असेल तर तर विषयच नाही, पण अमित साहेबांकडे गेलेले नसतानाही जर काही प्रश्न उद्भवले तर काँग्रेस पदाधिकारी म्हणून आम्ही अमित साहेबाचे सच्चे पाईक म्हणून आम्ही तुमच्या सेवेत आहोत.
हम्म.
कोणी अन्याय केला तर गप्प बसू नका, किमान आमच्यापर्यंत विषय पोचवा, म्हणजे आम्हाला आमच्या पद्धतीनं त्यांना न्याय मिळवून देता येईल.
हम्म, बरोबर. हल्ली गुन्हेगारीची प्रवृत्ती खूप वाढलेली आहे लातूर जिल्ह्यामध्ये. आपण जर बघितलं तर त्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही अशी परिस्थिती आहे.
हो,
कसं बघताल?
आज ह्या सगळ्या परिस्थितीमुळे जो खरा बुद्धिवादी लातूरची चिंता करणारा एक जाणकार जो वर्ग आहे, व्यथित आहे, त्याला म्हणजे साहेबाच्या काळातलं लातूर आणि आताचं लातूर हे बघताना दुःख होऊ लागले, वेदना आहेत त्या.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि हे असं नाही व्हायला पाहिजे. दिवसाढवळा सगळ्या गोष्टी काय होतात त्या टाळल्या गेल्या पाहिजेत. ज्या त्या व्यक्तीनं जर आपापली जबाबदारी चोख बजावली तर हे असं होऊच शकत
हम्म. विशेषतः लातूर शहरातील पूर्व भाग असेल त्या ठिकाणी जे जे नवं ते लातूरला हवं अशी आपली प्रथा होती, परंतु आता सध्या जे झालंय जे जे अवैध धंद्यामध्ये नवं ते पूर्व भागाला हवं अशी परिस्थिती झाली. विवेकानंद पोलीस चौक चौकी असेल, पोलीस ठाणा असेल, त्या ठिकाणचे पी आय असतील ते दुर्लक्ष करत असताना दिसत आहेत आपल्याला आणि अवैध धंद्याला जणू की जोम आलंय की काय पूर्व भागात अशी देखील परिस्थिती आहे.
नाही. आता काय सांगतो, कुप्रवृत्ती
हम्म.
यत्र तत्र सर्वत्र आहे.
हम्म.
आता एखाद्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत होत असेल काय, पण पूर्व भाग हा क्रांतिकारी लोकांचा, ज्वलंत लोकांचा, विचारवंत लोकांचा भाग आहे.
हम्म.
फक्त श्रीमंत नाही म्हणून बदनाम करण्यात अर्थ नाही.
हम्म.
इकडं अड्डे चालू आहेत की
हम्म.
पश्चिमेत अड्डे चालू आहेत, व्हाईट कॉलर दोन नंबर चालू आहे.
हो, बरोबर.
हा सगळा प्रकार बॅलन्स ठेवला पाहिजे. आणि ज्या पूर्व भागातल्या सुद्धा ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत असे प्रकार चालू आहेत तिथं तात्काळ सुधारणा झाली पाहिजे, माझी आग्रही मागणी आहे. परंतु पूर्वच नाही, पश्चिम भागातही झाली पाहिजे.
ज्या ज्या ठिकाणी आहेत बरोबर.
हम्म काय एवढंच मला वाटतं.
अनेक ठिकाणी आहेत, जिल्ह्याच्या अनेक ठिकाणी असेल, शहराचे अनेक ठिकाणी आहेत, सगळीकडे आहेत, परंतु याच्यावरती कोणी म्हणजे कोणी विचार करणार आहे का? लातूरकर म्हणून कोणी बोलणार आहे का? कोणी विचार करेल का? कोणी थांबवायचा प्रयत्न करेल का? असा आमचा प्रश्न आहे.
आम्ही काँग्रेस म्हणून करू ना, ज्या ज्या गोष्टी निदर्शनात येतील आम्ही डोळे झाक करणार नाही, आम्ही कोणती गोष्ट टाळून पुढे जाणार नाही, ते आमच्यावरले संस्कार नाहीत.
कारण की शहाजी उमाप साहेब ज्यावेळेस या कार्यक्षेत्राची आयजी झाली त्यावेळेसपासून दोन नंबराला सळो की पळो करून लावले, मात्र दोन तीन महिन्यामध्ये काय झाले की काय जणू की काय सगळं शांत झालंय, अशी देखील परिस्थिती उद्भवली जात आहे लातूरमध्ये.
नाही, आपल्या लातूरचं आदरणीय शहाजी उमाप साहेबांचं नातं जुनं आहे, त्यांना सगळे लोक ओळखतात, त्यांचे कशी कार्यपद्धती आहे हे पण जाणतात, त्यांचा अभिमान आहे आणि चढ उतार चालूच असतो, पण ते नक्कीच ह्या सगळ्या गोष्टीवर आळा घालतील असं मला विश्वास आहे.
बरोबर. धन्यवाद आमच्यासोबत बातचीत केल्या संदर्भात. मी असेच व्हिडिओ घेऊन येत राहील, तोपर्यंत मला द्या परवानगी. हारून सय्यद, News Tadka, लातूर, महाराष्ट्र.